नमस्कार संदीप भाऊ.
कधी आहे कार्यक्रम?
कार्यक्रम अ, येत्या बावीस तारखेला माझ्या एका नातीचा वाढदिवस आणि एका नातीचा बारसा आहे. तरी सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी यावं आणि अ, तुम्ही तुम्ही येणारे सर्व नवन या. आणि खरं तर हा कार्यक्रम आहे हा तर पश्चिम भागामध्ये अ, गेल्या अनेक वर्षापासून तरुणांची मागणी होती आणि गोरगरीब अ, दारिद्र्याच्या खाली असणाऱ्या लोकांची मागणी होती बाबा कोणीतरी गौतमी पाटील आणावं, आम्हाला गौतमी पाटील समक्ष बघायचे, आम्ही तमाशा वगैरे भरपूर पाहिले, तर बा कोण आणेल गौतमी पाटीलला? मला असे बरेचसे क्रिकेटचे तरुण मित्रमंडळी मला जिथं जिथं मी क्रिकेटच्या उद्घाटनाला यायचं तिथे तिथं मला अं, सांगितलं गेलं की अध्यक्ष साहेब काय नाही, आम्हाला एखाद्या क्रिकेटची वर्गणी देऊ नका, पण तुम्ही गौतमी पाटीलला आणा, कारण एक तरुणांचा मधला एक असणारा एक उत्साह मोरे साहेब, संदीप भाऊ, आणि त्याबद्दल मी खरं तर बावीस तारखेला माझ्या मोठ्या नातीचा अं, वाढदिवस आहे आणि छोट्या नातीचा माझ्या बारसा आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जुन्नर तालुक्यातील सर्व अ, राजकीय पक्षांना, सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की निश्चितपणे हा आमचा घरगुती कार्यक्रम आहे, हा काय राजकीय कार्यक्रम नाही. तरी सर्व जुन्नर तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्वांनी त्या ठिकाणी केवाडी इथे यावं अशा प्रकारचा मी खरं तर अ, विनंती करतो. आणि संदीप भाऊ आणि मोरे साहेब तुम्ही सगळ्यात अगोदर यावं आणि तुमच्या प्रचार माध्यमातून मी खरं तर अ, खूप म्हणजे अ, या ठिकाणी आज अ, शिवजयंती आहे तरी परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे माझं स्वप्न होतं, कारण माझ्या मुलांच्या वरातीला कोरोना असल्यामुळं त्यावेळेला आम्हाला वरात चांगली करता नाही आली आणि त्या दोन वर्षापासून आम्ही म्हणायचं का वरातीची कसर कधी भरून निघल, तर ती आता एका नातीच्या वाढदिवसाच्या आणि एका नातीच्या बारशीच्या निमित्ताने दोन्ही मुलांच्या वरातीची भर तिथे निघेल आणि जवळजवळ अ, माझ्या माहितीप्रमाणे एक लाख लोक जमतील असा एकंदरीत अंदाज आहे, कारण आतापर्यंत पश्चिम भागामध्ये पहिल्यांदा गौतमी पाटील येते आणि म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम तुमचा आमचा सर्वांचा आहे, सर्वांनी यावं.
काय काय व्यवस्था आहे लोकांना आल्यावर बसण्याची, जेवणाची?
वेळेत अगोदर येतील त्यांना अ, जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी बसण्याची जे ठिकाण आहे, आमचा क्रिकेटचा माळ आहे आणि ते टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी सर्व अ, पत्रकार मित्रांना मी अ,
किती वाजता कार्यक्रम सुरू होईल?
कार्यक्रम तो साडेसातला सुरू होईल, बाराच्या आत कार्यक्रम संपेल आणि बावीसला कार्यक्रम आहे. एकवीस तारखेला मी अ, तुमची सर्वांची पत्रकार परिषद घेऊन अ, सर्व समाज बांधवांना संबोधित करणार आहे.